नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस, विधान परिषदेचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधानसभेत अर्थसंकल्पावर चर्चा. कुणी कितीही मोठा असला तरी सोडणार नाही. शहरे ड्रग्ज मुक्त होत नाही तोपर्यंत बुलडोझर कारवाई सुरूच राहील, एकनाथ शिंदेंचा इशारा. जरांगे पाटील यांच्या मागणीबाबत सरकार गंभीर, 10 दिवसात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ब्रेकिंग न्यूज देणार, अब्दुल सत्तार. महाराष्ट्र जातीपातीत अडकला, त्यामधून मी त्याला बाहेर काढेल, राज ठाकरेंचा विश्वास. अमेरिकेत मराठी मंडळाच्या अधिवेशनात दिली मुलाखत. सरकारचे आयुष्य केवळ 2.5 महिन्याचे, त्यांच्या आश्वासनांवर विश्वास कसा ठेवायचा, जयंत पाटलांचा सरकारला सवाल. विरोधी पक्षाचा हक्कभंग प्रस्ताव. अधिवेशन सुरू असताना GR काढल्याने विरोधक आक्रमक, श्रेयवादाची लढाई असल्याचा वडेट्टीवारांचा आरोप. विधानसभेसाठी भाजपाची तयारी, केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत कोर कमिटीची महत्त्वाची बैठक, ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात येणार. T20 विश्वचषक 2024 भारत दक्षिण आफ्रिका फायनलमध्ये पावसाची 51% शक्यता. आज सामना न झाल्यास राखीव दिवशी होईल, पाऊस पडलाच तर ट्रॉफी शेअर देखील होईल. आणि नीट परीक्षेसंदर्भात मोठी अपडेट, प्रवेश परीक्षेची जबाबदारी पूर्वीप्रमाणे राज्यांकडे सोपविण्याचा विचार, अजित पवारांची विधानसभेत माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे याला पोलिसांनी 3 महिने जुन्या प्रकरणात काल जामखेडमधून मध्यरात्री अटक केल्यावर आज बीड न्यायालयासमोर हजर केले असता त्याला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला धोका देऊन महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी कशा पद्धतीने काम केले याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. बीड ग्रामीण पोलिसात कलम 307च्या गुन्ह्यात आरोपी म्हणून नाव असून आपल्याच पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखावर जीवघेणा हल्ला केल्याच्या प्रकरणात कुंडलिक खांडे हा आरोपी आहे. पंकजा मुंडे यांचा राजकीय विश्वासघात, धनंजय मुंडे यांची गाडी फोडण्याचा कट आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एकेरी वक्तव्याच्या क्लिपमुळे वादग्रस्त ठरलेला शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे याच्यावर कायद्याचा फास आता चांगलाच आवळला जात आहे. इतके दिवस सत्ताधारी पक्षाचा जिल्हाप्रमुख असल्याने खांडेला पोलिसांकडून अभय मिळत होते. मात्र सरकारने सूचित करताच कुंडलिक खांडेला काल रात्री अटक झाली. एकूणच खांडेच्या अडचणी आता वाढताना दिसून येत आहेत. एका बाजूला जरांगे पाटील यांचे समर्थक तर दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्षाचे नेते, यामुळे खांडेंच्या अडचणीत आणखीनच भर पडणार असल्याचे दिसून येत आहे.
पक्षविरोधी कारवाया केल्याचा फटका शिंदे गटाचे शिवसेना बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांना अखेर बसला आहे. त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचे शिवसेना सचिव संजय मोरे यांनी म्हटले आहे. कुंडलिक खांडे आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्यातील संवादाची एक कथित ऑडिओ क्लिप काल व्हायरल झाल्यानंतर पक्षविरोधी कार्य केल्याचे कारण देत ही कारवाई करण्यात आली. महायुतीला महाराष्ट्रात लोकसभेला कमी जागा मिळाल्यानंतर महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोणी काम केले आणि कोणी काम केले नाही याची झाडाझडती सुरू असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. यात ही कथित ऑडिओ क्लिप काल व्हायरल झाल्यानंतर आज कुंडलिक खांडे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. आणि आता बातमी ज्ञानराधा मल्टीस्टेटची. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे यांनी ठेवीदारांचे पैसे वेळेवर परत न दिल्याने विविध पोलीस ठाण्यात त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेले असून सुरेश कुटे यांची आज पोलीस कोठडी संपल्याने त्यांना बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले असता सुरेश कुटे यांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिली. परंतु लगेच दुसऱ्या फसवणुकीच्या गुन्ह्यात सुरेश कुटे यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतल्याने सुरेश कुटे यांचा पोलीस ठाण्यातील मुक्काम आता वाढतच चाललेला आहे. आणि आता एक खळबळजनक बातमी. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांना अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तब्बल 1 कोटी रुपयाच्या खंडणीची मागणी करण्यात आल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी अहमदनगर येथील 2 महिलांसह तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीत एका पत्रकाराचा देखील समावेश असल्याची माहिती आहे. हा गुन्हा जानेवारी ते 26 जून दरम्यान हॉटेल रॉयल येथे घडला असून प्रस्तुत आरोपींनी संगनमत करून आमच्याकडे फिर्यादीची अश्लील व्हिडिओ क्लिप आहे, ती सोशल मीडियावर व्हायरल करून तुमची बदनामी करू, तसेच तुमच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा देखील दाखल करून तुमचे राजकीय कारकीर्द संपवून टाकू अशी धमकी देत तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली. यातील 25,000 रुपये माजी आमदार धोंडे यांचे स्वीय सहाय्यक जफर शेख यांच्याकडून इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर यांनी स्वीकारले आहेत असे माजी आमदार धोंडे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी नगरमधील गायकवाड व बांगर या 2 महिलांसह इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर या यूट्यूब पत्रकाराविरोधात नगरमधील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायमोहा केंद्र अंतर्गत येणाऱ्या दगडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक श्री रामकृष्ण मिसाळ हे नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्या निमित्ताने त्यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विकास डोळे तर शुभ आशीर्वाद देण्यासाठी हबप अतुल महाराज शास्त्री हे उपस्थित होते.
कार्यक्रमास चंद्रशेखर केकान साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथराव मिसाळ, माजी सभापती सुधाकर अप्पा मिसाळ, सरपंच श्रीहरिभाऊ मिसाळ, गटशिक्षण अधिकारी जमीर शेख, नरेगाचे BDO Sachin Sanap, Gorakh Sanap, Gokul Sanap Raymohkar, Vijaykumar Jaybhaye, सर्व मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन VK Misal sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहन जायभाये यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.